18व्या लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदारांच्या शपथविधीनंतर आता लोकसभा अध्यक्षाची निवड झाली. यात om birla यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. एनडीएने om birla यांचं नाव अध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर केले होते व यावेळेस विरोधकांनी सुद्धा अध्यक्षपदासाठी के. सुरेश यांचे नाव उमेदवारासाठी जाहीर केले होते. पण या निवडणुकीत om birla अध्यक्षपदासाठी निवडून आले. पण शक्यतो लोकसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवड होणे अपेक्षित असते. पण यावेळेस विरोधकांनी आपला उमेदवार का दिला हे आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. यंदा काँग्रेसने गेल्या 10 वर्षातील भाजपच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी हा संसदीय पर्याय निवडला आहे. आम्हाला तुम्ही गेली 10 वर्षे लोकसभेचे उपाध्यक्ष मागूनही दिले नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला अध्यक्षपदासाठी पाठिंबा दिलेला नाही, असे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या कृतीतून एनडीएला सुचवले आहे. भलेही आमचा या निवडणुकीत पराभव होईल, परंतु संविधानाने दिलेला हक्क आम्ही वापरणार, असे राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना फोन केला होता. त्यांनी लोकसभा अध्यक्ष निवडणुकीसाठी आम्हाला पाठिंबा द्या अशी विनंती केल्याचे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. विरोधी पक्षाने स्पष्टपणे सांगितले की आम्ही लोकसभा अध्यक्षपदासाठी पाठिंबा देतो, आम्हाला उपाध्यक्षपद द्या, असे राहुल गांधी यांनी म्हटलं. राजनाथ सिंग यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पुन्हा उद्या रिटर्न कॉल करतो असे सांगितले, परंतु त्यांचा कॉल आला नाही. पंतप्रधान म्हणत आहेत की सहकार्य करा, सरकारचे नियम काही साफ दिसत नसल्याचे यातून दिसत आहे, असे राहुल गांधी यांनी म्हटले. एनडीएकडे सध्या 293 खासदारांचे बळ आहे, तर विरोधकांचा आकडाही यंदा वाढला आहे. इंडिया आघाडीकडे 234 खासदारकीची कुमक आहे. आतापर्यंत लोकसभेचे अध्यक्ष सत्ताधारी पक्षाला मिळत होते, त्यास विरोधकांचा पाठिंबा असायचा, तर उपाध्यक्षपद विरोधकांना मिळायचे, त्यामुळे सत्तेचा समतोल राखला जायचा. परंतु या टर्मला देखील एनडीए विरोधकांना उपाध्यक्षपद द्यायला तयार नसल्याने विरोधकांनी अध्यक्षपदाच्या नियुक्तीला सत्ताधारी पक्षाला पाठिंबा न देता om birla यांच्या विरोधात आपले उमेदवार के. सुरेश यांना उभे केले होते. या कारणामुळे विरोधी पक्षाने आपला उमेदवार जाहीर केला. यावर तुमचं मत काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.